तिकडे Akola मध्ये अमोल मिटकरींच्या गाडीवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी एक मोठी बातमी समोर येते. मिटकरींच्या गाडीवर हल्ला करणाऱ्या एका आरोपीचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. जय मालोकर असे या मनसैनिकाचं नाव आहे. Akola तल्या राड्याप्रकरणी पोलिसांनी ज्या 13 मनसैनिकांच्या विरोधात गुन्हे दाखल केले होते त्यात जय मालोकरचं नाव होतं. काल संध्याकाळी जय मालोकर याच्या छातीत अचानक दुखू लागलं. त्यानंतर त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. जय मालोकरच्या मृत्यूनंतर अमोल मिटकरींनी दुःख व्यक्त केलं. मिटकरींच्या गाडीवर काल हल्ला झाला होता आणि त्या प्रकरणी आता ही मोठी बातमी येते. मिटकरींच्या गाडीवर हल्ला करणाऱ्या एका आरोपीचा आता हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. जय मालोकर असे या मनसैनिकाचं नाव आहे. Akola तल्या राड्या प्रकरणी पोलिसांनी ज्या 13 मनसैनिकांच्या विरोधात गुन्हे दाखल केले होते त्या जय मालोकरचं नाव होतं. काल संध्याकाळी त्यांच्या छातीत दुखू लागलं. उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.
उमदा 26 वर्षा तरुण त्याचा दुर्दैवी मृत्यू होणं ही गोष्ट महाराष्ट्राला शोभणारी नाही. त्याच्या आईवडिलाला जो दुःखाचा डोंगर त्यांच्यावर कोसळला त्यात मी आमचा पक्ष सहभागी आहे. अशी घटना व्हायला नको पाहिजे होती आणि राजकारण करणाऱ्यांनी राजकारण केलं, काही लोकांनी मुंबईतूनही आदेश दिले असतील, पण एका सामान्य माणसाचा जीव जाणं हे महाराष्ट्राला शोभणारं नाही. त्याच्या परिवाराच्या दुःखात मी सहभागी आहे. ही घटना नको व्हायला पाहिजे होती.
Zee 24 Taas.